काय विषय होता नेमका पत्रकार परिषदेचा?
अमरावतीमधला रेल्वेचा जो पूल आहे, जो नादुरुस्त आहे, तो पाडल्यानंतर तिथे तसाच पूल बांधला तर ट्रॅफिकची समस्या तशीच राहणार आहे आणि त्यामुळं अमरावतीच्या पुलाच्या ठिकाणी संपूर्णतः एक रस्ता आणि रेल्वे स्टेशन अलीकडे आणणे, त्या रेल्वे स्टेशनचं इंटिग्रेटेड मॉडेल एक व्ही आय टीचे विद्यार्थी वेदांश खंडेलवाल यांनी बनवलं होतं आणि त्या माध्यमातून एक अमरावतीचं ट्रॅफिकचं कंजेशन पूर्णतः दूर होऊ शकते, बिझनेस हब म्हणून बनू बनू शकतं, I T hub म्हणून बनू शकतं. तर त्या दृष्टीनं आजची पत्रकार परिषद होती आणि त्यामध्ये खर्चसुद्धा वाढणार नाही. जेवढ्या खर्चात पूल बांधला जातो तेवढ्या खर्चातच या सगळ्या गोष्टी होणार आहे. याचं प्रेझेंटेशन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना दिलं. त्यांनी त्यांनी याला हे रिकमेंड रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांना केलेलं आहे. आपले पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा रिकमेंड केलेलं आहे. याची संपूर्ण माहिती मी माझ्या फेसबुक अकाउंटवर पी डी एफच्या रूपामध्ये टाकतोय, आपणही सगळ्यांनी ती पाहावी.